हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. ए ठेव टोपी. कुठे आहे ग? काय झालं? तर अम, एका नालायकाने अशी कमेंट केली होती मला, बरं का. त्याची I D पण टाकेन मी, पण जाऊ दे, त्याच्यात त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहत नाही, म्हणून मी I D टाकली नाही, I D टाकत नाही आहे. तो मूर्ख आहे म्हणून आपण मूर्ख नाही, त्यांच्या नादाला लागून काय उपयोग नाही. तर एकाने कमेंट अशी केली होती की तुमची फिगर लय छान आहे म्हणून. तर नालायका, मला तुला एवढंच सांगायचं आहे, तुझ्या आई बहिणीची फिगर बघितलीस का तू? आणि एवढी जर तुला हौस आहे ना फिगर बघायची, तर तुझ्या आई बहिणीला भर चौकात घेऊन फिगर बघ त्यांची, समजलं का नाही? तर फिगर बनवून व्हिडिओ, त्या स्वतःच्या आई बहिणी बहिणीची फिगर बघ आणि व्हिडिओ बनव, समजलंस का नालायका? कुठे झाली बाळा इकडे? हे बघा, ही सारखी बाहेर जाते. मला म्हणते इथं गाय आहे, ती बघ हम्मा आम्हाला चपाती. हे बघा, हे दोन गायी आहेत इथं. त्या आता चपाती खाव देऊन तिला एकीला चपाती घातली आणि एक तिकडं होती, नंतर आली ती. मग मला म्हणते, मम्मा आम्हाला चपाती जा, मम्मा आम्हाला चपाती. चपा खाल्ला ना आम्हाने, नाही की नाही? टोपी घेऊन ये घरात, ये चल चल आतमध्ये, आतमध्ये चल. तुम्हाला दाखवते. हा बघा, इकडं वातावरण खूप छान वाटतंय असं. इथं कबूतर आहेत वरती, इथे वरती कबूतर बसलेत, पिल्लं आहेत त्यांची कबुतराची. इकडं खूप छान वातावरण आहे. पण साप आणि ही मोठा आहे इथं घोडपड, ते घोडपड घोडपड तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही मला, पण इकडं घोडपड आणि साप लय मोठा फिरतो. चल ना आतमध्ये. कुठं टाकणार टोपी? टोपी कुठं आहे? हां, सगळं नुसतं वैताग देते नुसतं. हां, खाली फेकलं नाही, बघितलं का टोपी तिनं? टोपी कुठे पिलो? टोपी कुठे आहे? एक ना एवढी बेकार आहे ना पोरगी. एक सेकंद करते व्हिडिओ आहे. ये इकडे. तर बघा, एका नालायकाची अशी कमेंट आहे. अरे नालायका, स्वतःच्या आईला जर कोण असं म्हणलं की तुमची फिगर लय भारी काय भा भारी आहे, तर तू घेशील का ऐकून कुत्र्या? हां, घेशील का? तुला लाज वाटली पाहिजे एखाद्या लेडीजला असं बोलतोयस फिगरचं बिगरचं. अरे परस्त्री मातेप्रमाणे समज. अरे स- शिवाजी महाराजांची शिकवण काय नालायका? मी तुला तुम्हाला किती वेळा सांगितलं, तेच सांगितलं. आमच्या शिवाजी महाराजांची शिकवण आहे परस्त्री मातेप्रमाणे म्हणून, बरं का? तर नीट बोलायला शिका कुत्र्यानो. तुम्हालाच बोलायला येत नाही, आम्हाला पण बोलता येत नाही. तुम्ही काय आम्हाला पाच पन्नास देत नाही खायला.
या असल्या कमेंट करायला. का माझी लेकरं का मी तुमच्या दरवाज्यातनं पर पडायला आली नाही तिथं उलती पालती, समजलं ना? आणि माझ्या तोंडात येईल ते बोलायला लावू नका मला. जातीने आम्ही कोकणी आहे, समजलं ना? दिलं ना तर सोडून अंगावरचं काढून देऊ, सोडून देऊ, पण घेताना सोडूनच घेऊ. लक्षात ठेवायचं, नादाला कोण लागला तर वाईट. <clears throat> एवढी जर फिगर बघायची हौस आहे ना, स्वतःच्या आई बहिणीला चौकात घे आणि फिगर बघ. तू पण बघ आणि जगदुनियाला पण दाखव फिगर. नालायक झालेला. दोन लेकरांची आई कळत नाही काय नाही कुत्र्यांना. सगळीच माणसं सारखी नसतात, सगळ्याच लेडीज सारख्या नसतात, समजलंस ना? जसं तू समजतो तशा. स्वतःच्या नजरेत फालतोयस ना म्हणून दुसऱ्यांना तसं समजतोयस. तुझी जर नजर नजर चांगली असती ना तर तुला दुनिया पण चांगली दिसली असती. तू वाईट आहेत ना, तुझे गुण वाईट आहेत ना, म्हणून तुला तसं दिसते सगळं. <clears throat> बिनडोक झालेला. एवढी जर तुला अक्कल असते ना तर अशी कमेंट केल्या नसतेस व्हिडिओच्या खाली. वेळ प्रत्येकावर येत असते, समजलं ना? लोकांनी, मी एवढं ठरवलं आहे, लोकांनी किती हसण्याचा प्रयत्न केला ना तरी फुलायचं ठरवायचं नाही. फूल कितीही झालं तरी फूल फुलायचं फु फुलायचं हे होत नाही, फु फुलायचं राहत नाही, समजलं ना? ते फुलतच असतो, त्याचा तो त्याचा तो हे सोडत नसतो. जरी किती काट्याने चो टोचलं तरी त्याचं फुलणं सोडत नसतो तो. तसं असतं. जरी किती मला टोचायचा प्रयत्न केला, किती वाईट कमेंट आल्या तरी मी मा माझं मी ध्येय ध्येय सोडणार नाही. मला जे करायचं तेच मी करणार. आणि काय वाईट ध्येय नाही, माझं चांगलं ध्येय आहे की माझ्या लेकरांसाठी मी करत असते सगळ्या गोष्टी. आणि असं काय ओपनमध्ये किंवा घाण व्हिडिओ नाही आहेत, माझे चांगले व्हिडिओ आहेत, समजलं ना? की अंगप्रदर्शन करत नाही, की वाईट काय वाईट कपडे घालून काय करत नाही आहे. अरे लोकांना घेऊन फिरली असती ना तर अजून किती काय काय बोललं असत कुत्र्यानो, समजलं का? दोन्ही तोंडाने बोलणारी आहे तुम्ही, डबल डबल ढोलकी वाजवणारी. स्वतःच्या घरात काय चाललंय ते बघा, दुसऱ्याची फिगर बिगर बघू नका. स्वतःची बायको पोरं उपाशी मारतात का, रस्त्यावर आहेत का कशा आहेत, त्यांना वाऱ्यावर सोडून दुसऱ्यांचं बघता का? दुसऱ्यांच्या घरात वाकून बघायची सवय लागली का तुम्हाला? कुणाच्या घरी काय चाललंय ते? हां, आम्ही शेजारी पण बघत नाही कुणाच्या घरी काय चाललंय ते. लोकांचं काय चाललंय त्याच्यासाठी आम्ही जन्माला नाही आलोय. आपला संसार, आपला व्यवहार, प्रपंच, लेकराबाळांचं लक्ष द्यायसाठी आम्ही हे करतोय. त्यांचं भवितव्य घडवायचं आहे आम्हाला. तुमच्यासारख्या फालतू लोकांच्या नादाला लागायचं नाही, समजलं ना? नालायक झालेला. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ करा, कंटिन्यू करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. ए उठ बाळा, उठ बाळा.